Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लहानांपासून ते ज्येष्ठ लोकांपर्यंत आवडणारा असा कोळंबी मसाला. एखाद वेळेस कोळंबी रबरासारखी होते, हवा तसा अर्क मसाल्यात उतरत नाही, पण आज आपण इथे अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चटपटीत असा कोळंबी मसाला बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर कोळंबी मसाला बनवण्यासाठी इथे मी 300 तर 350 ग्रॅम एवढी कोळंबी घेतली आहे. कोळंबीचं वरचं कवर काढून एक 200 ते 225 ग्रॅम एवढी कोळंबी आहे. कोळंबी घेताना अशी ताजी फ्रेश पाहून आणि मोठी पाहून घ्यायची. आता इथे आतमध्ये जो असा हा काळा धागा असतो तो ओढून काढून घ्यायचा. इथे असा धागा असतो, त्याने काय होतं की कोळंबी खायला थोडीशी कडवट अशी लागते. आधी मी कोळंबी मसाल्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे. Sridevi Kitchen marathi या चॅनलवर जाऊन कोळंबीचा धागा कसा ओढून घ्यायचा ते पाहू शकता. त्यात मी सांगितलेच आहे आणि दाखवले आहे की कोळंबीचा जो काळा धागा आहे तो कसा काढून घ्यायचा. त्यानंतर यात पाव चमचा एवढी हळद घातली, अर्धा चमचा मीठ घातले. हवं तर तुम्ही यात लिंबाचा रसही घालू शकता, एक 2 ते 3 थेंब एवढा. आता 15 ते 20 मिनटं मुरू देऊयात. तोपर्यंत आपण कोळंबीचा मसाला पाहूयात. इथे मी एक पाववाटी एवढा खोबऱ्याचा तुकडा किसून घेतला. त्यानंतर घेतला आहे एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरलेला. त्यानंतर 10 ते 12 लसण पाकळ्या घेतल्या. लसण पाकळ्या थोड्याशा जास्त घ्यायच्या, याने काय होतं की कोळंबीचा जो उग्रवास आहे तोही कमी लागतो आणि मसालाही फार स्वाद लागतो. लसूण थोडासा मोठा आहे म्हणून मी एक 15 ते 16 पाकळ्या घेतल्या. तुम्ही 20 ते 25 पाकळ्या घेऊ शकता. त्यानंतर घेतला आहे एक लहान आकाराचा टमाटा असा मोठ्या फोडीत चिरून घेतला. मुठभर देठासहित कोथिंबीर, 2 ते 3 हिरवी मिरची आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. मसाला न भाजता कच्चाच मसाला हा मिक्सरला फिरवून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून असा हा मसाला मी इथे वाटून घेतला आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे कारण आपण इथे कोळंबीसुद्धा तळून घेणार आहोत. अशी कोळंबी तळल्यामुळे अजिबात कोळंबी रबरासारखी होत नाही, उलटच ग्रेव्हीसुद्धा म्हणजे मसालासुद्धा फार छान लागतो खायला आणि कोळंबीसुद्धा अजिबात रबरासारखी होत नाही. आता तेल गरम झाल्यानंतर यात कोळंबी घालून घेतली आणि कोळंबी अशी या तेलात तळून घेऊयात. कोळंबी अशी उलटपालट करून दोघीही बाजूने मध्यम ते मंद आचेवर चांगली तळून घ्यायची, थोडीशी लालसर होईपर्यंत. मोठ्या आचेवर तळायची नाही तर मध्यम आचेवरच कोळंबी एक 5 ते 6 मिनटं तळून घेतली आणि आता काढून घेऊयात. आता त्या शिल्लक राहिलेल्या तेलात मी वाटण घालून घेतले.
आणि वाटण चांगलं असे हे मध्यम ते मंद आचेवर परतवत राहायचे. आपण सर्व मसाला इथे कच्चाच वापरला आहे म्हणून वाटण चांगलं परतवून परतवून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनटं मध्यम ते मंद आचेवर चांगला मसाला परतवून घ्यायचा. त्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. अर्धा चमचा एवढी धनेपूड घातल्या, 1 चमचा लाल तिखट आणि इथे मी 1 ते 1.5 चमचा एवढा फिश मसाला घेतला आहे किंवा तुम्ही कुठलाही आगरी मसाला घेऊ शकता, त्यानेही फार कोळंबी मसाला मस्त चव येते. तर मी इथे 1.5 चमचा मसाल्यातून थोडासा मसाला परतवायला घेतला आणि थोडासा मसाला मी काढून ठेवला. चांगला मसाला परतल्यानंतर यात अगदी थोडंसं वाटणातलं पाणी घातलं आणि चांगला हा मसाला परतवून घेऊयात, म्हणजे कोरडे पावडर मसालेही चांगले शिजतात. आता 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतले आणि मसालाही मध्यम ते मंद आचेवर चांगले शिजले आहेत. पावडर मसालेही यात मस्त असे मिक्स झाले आहेत. आता याला तेल सुटेपर्यंत परतवल्यानंतर यात तळून घेतलेली कोळंबी घालूयात आणि तळलेली कोळंबी चांगली या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं हे चांगलं परतवून परतवून घेऊयात. कोळंबीमध्ये हा मसाला चांगला मुरेपर्यंत हे चांगला असा हा मिक्स करायचा आहे, चांगलं परतवून घ्यायचं. मस्त असे तेल सुटले आहे. आता यात घालूया अर्धा ते पाऊण ग्लास एवढं गरम पाणी. कोमट पाणी घातल्यावर हे सर्व मस्त मिक्स करून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर करून एक खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात आणि उकळी आल्यावर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एकदा ढवळून घेऊयात आणि गॅस आता मंद आचेवर करून एक 3 ते 4 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात. तर झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ काढून घेऊयात. आता एक 5 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा मसाल्याला तवंग सुटला आहे. मस्त तेल सुटल्यानंतर आता यातच घालूया आपण जो शिल्लक राहिलेला फिश मसाला होता तो घालून घेऊयात किंवा आगरी मसाला आणि मिक्स करून घेऊयात. असा वरून मसाला घातला की मसाल्याचा सुगंध आणि चवही फार छान लागतो. मस्त असा हा कोळंबी मसाला चटपटीत असा होतो. वरून थोडासा पावडर मसाला घातल्यानंतर मिक्स करून घेतले. गॅस आता मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून 1-2 मिनटं हा मसाला असा शिजू देऊयात. आता गॅस बंद करूया. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम कोळंबी मसाला सर्व करूयात. तर कोळंबी मसाल्याचा सुगंधही फार छान येतो आहे आणि खायलासुद्धा फार टेस्टी असा लागतो. कोळंबी थोडीशी गोडसर असते म्हणून थोडासा लसूण इथे जास्तच वापरायचा. कोळंबीचा उग्र वासही येत नाही आणि मसालाही फार फार टेस्टी होतो. एकदा या पद्धतीने करून पहा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.